मराठी चित्रपटसृष्टीतील हास्यसम्राट ashok saraf यांना भारत सरकारचा मानाचा Padma Shri पुरस्कार देण्यात आला. हा केवळ त्यांच्या अभिनयाचा सन्मान नाही, तर मराठी मनोरंजन विश्वाला मिळालेलं मोठं गौरवच आहे. ashok saraf यांचा जन्म चार जून एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी मुंबईत झाला. अभिनयाची आवड लहानपणापासूनच होती. चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं आणि त्यानंतर मागे वळून पाहिलंच नाही. अशी ही बनवा बनवी, पांडू हवालदार, एक डाव भूताचा, साडेमाडे तीन यांसारख्या अनेक गाजलेल्या मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी प्रेक्षकांना पोट धरून हसवलं. फक्त मराठीतच नाही, तर बॉस, कर्ण अर्जुन, सिंघम यांसारख्या हिंदी चित्रपटांमध्येही त्यांनी आपल्या अभिनयाचं वेगळं स्थान निर्माण केलं. त्यांची विनोदी टायमिंग, संवादफेक आणि सहज अभिनयामुळे ते प्रेक्षकांचे लाडके बनले. लक्ष्मीकांत बेर्डे आणि ashok saraf यांची जोडी म्हणजे मराठी सिनेमाचा सुवर्णकाळ. त्यांनी एकत्र येऊन प्रेक्षकांना कित्येक हिट सिनेमे दिले. या पुरस्कारामागे केवळ अभिनय नाही, तर त्यांच्या चार दशकांहून अधिक काळ चाललेल्या निष्ठेचं आणि मेहनतीचं फळ आहे. त्यांनी प्रेक्षकांच्या मनात हास्याचं घर केलं आणि मराठी कलाक्षेत्राला देशपातळीवर ओळख मिळवून दिली. आज ashok saraf यांना मिळालेला Padma Shri पुरस्कार म्हणजे प्रत्येक मराठी रसिकासाठी अभिमानाचा क्षण आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन या महान कलाकाराला सलाम करूया. जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच मराठमोळ्या मजेशीर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत रहा, मराठी मनोरंजनात रमवत रहा.